Welcome.
Hello and welcome back. मागचे पाच व्हिडिओ तू इंट्रोड्यूस करते. Let me have some limelight.
Okay. Okay, limelight. घे की लाईमलाईट आता तुझे.
भांडण करू नको माझ्यासोबत. तू जर तिथे गेला, तुझा चेहरा लपल्या जाईल.
जाईल.
I tell you why.
हम्म.
So आमच्या या रीलला, तुझा हात तर घे,
<laughs>
आमच्या ह्या रीलला two point five million views गेलेले आहेत. टाळ्या! त्याच्यामुळे आणि खूप सारे कमेंट्स होते, खूप सारे कमेंट्स होते की माझे स्किन केअर बद्दल. स्किन केअर में मैंने हिंदी और इंग्लिश में ऑलरेडी वीडियो बना के डाला है. You will get link somewhere here.
Okay.
But मी मराठीमध्येही करेल आणि ते अपकमिंग वीकमध्ये मी ते पोस्ट करेल. राईट. आणि त्याच्यामध्ये खूप कमेंट्स होते, खूप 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 कमेंट्स होते आणि mostly they were like skin care and dress. Skin केअरचं I sorted, about our outfits. So this video is about our
Marriage and engagement outfits.
marriage marriage engagement, sangeet and wedding outfits.
Engage.
Okay, so this video is going to be for that. And जसं तुम्ही बघता की आम्ही नेहमी ट्विन करतो, ब्लॅक अँड व्हाईट, बट सगळं सेम. तसंच आम्ही लग्नामध्येही केलं. आम्ही लग्नामध्येही सर्व काही ट्विनिंगच केलेलं आहे.
हां. ट्विनच केलं.
त्याच्यामुळे let me walk you through very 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 quickly. Even if अगर मैं मराठी में कुछ बोल रही हूँ, अगर कुछ इंपॉर्टेंट है, I make sure कि मैं हिंदी में इधर कैप्शन डालूंगी और इंग्लिश, हिंदी और इंग्लिश में I put a caption over here.
येस.
Let's start with our engagement. So एंगेजमेंटचा scene मी तुम्हाला सांगते. अठ्ठावीस एप्रिलला आमचं एंगेजमेंट झालं, म्हणजे आता आम्हाला होईल.
म्हणजे तुला डेट एवढी पटपट लक्षात आहे. Wow, I like it man.
आपल्या लग्नाची तारीख आहे, लग्नाची तारीख
चार सहा डिसेंबर, म्हणजे सहा डिसेंबर. मी मस्करी करत होतो. चार कसले आपली, आपण जी भेटलो होतो त्याची म्हणून.
चार डिसेंबर पण आमची अॅनिव्हर्सरी, पण सहा आमची लग्नाची आहे.
हा, लग्नाच्या.
एनिवेज, मला होप्स नाही मला एनिवेज. सो <laughs> बघते मी तुझ्याकडे नंतर, बघते या व्हिडिओ नंतर. सो एंगेजमेंटला आमच्याकडे जास्त वेळ नव्हता आणि आम्ही बँगलोरमध्ये होतो. आम्हाला लग्नासाठी सुट्ट्या सेव्ह करायच्या होत्या. सो we made sure की हमको शॉपिंग इधर से ही करना पड़ेगा और शॉपिंग मुझे ज़्यादा जल्दी करना पड़ेगा. क्यों? कारण मला ब्लाऊज पण शिवायला टाकावं लागणार, मुलींचे तो चोचले.
हा,
So then here in Bangalore there is a street called as no no Chickpet.
च नाही, चिकपेट मार्केट.
आपण Chickpet market.
हा, Chickpet market, correct correct.
So we हम गए चिकपेट मार्केट. आम्ही गेलो चिकपेट मार्केटला आणि तिथं रस्त्यावरती असं आम्हाला एक मॅनिक्युन मॅनिक्वीनवर एक ड्रेस दिसला.
पहिले नाही, पहिले ते सांग ना की आम्ही शोधलं सगळीकडे तर नाही सापडत होता.
हा, आणि we were की ठीक आहे, मे बी मला पुण्याला जावं लागणार आहे थोडं लवकर.
जावंच लागणार आहे लवकर.
तू म्हणजे केस ओढतोयस.
हा, सॉरी.
मे बी मला पुण्याला लवकर जावं लागणार because इथं काहीच भेटत नाही. And then when we were about to exit, we saw a dress on mannequin and मी आणि चैतन्य कुठल्याच सेम, आमचं चॉईस सेम नाहीये.
<laughs>
मला एक आवडलं तर त्याला ते नाहीच आवडणार.
नाही आवडत.
But for the first time we both like, oh, that's the dress.
And mind me not, but that dress was on street, a street seller.
हा, रस्त्यावरती होता.
आम्ही हा स्ट्रीट वेंडरकडनं घेतला, ज्याचे फोटोज मी तुम्हाला दाखवेल की मी तिथं ट्रायल केला ट्रायल केला because of course me रिस्क नाही घेऊ शकत ना.
हम्म. ट्रायलही केला. तिकडे सरकतेस का थोडस?
आणि it was fully stitched with dupatta, with belt.
हा.
I got it for I got it all for only five thousand five hundred rupees.
बाळा.
आम्हाला इच्छा पण नाही झाली बार्गेन करायची, म्हणजे केली आम्ही पाचशे रुपये की थोडा मनाच्या समाधानासाठी, but we got it fully stitch.
हा, बार्गेन. हा.
Stitching करायलाच lehenga चार ते पाच हजार कुठे नाही गेले, बट मला फुल्ली स्टिच्ड भेटला.
हम्म.
अँड then after that ते झालं आणि मग आता this was for sangeet, okay?
पण तेच लेहंगाचं लेहंगाचे फोटोज आणि हे सगळं इकडे बघा आणि विथ प्राइस.
Lehenga was for sangeet. आम्ही फोटोज व्हिडिओ सगळं मी इथं टाकते मला विथ प्राईज आणि मला फक्त ब्लाऊज माझा फिटिंग करून घ्यावा लागला.
बस.
After that, and also because त्याला एक ओढणी होती, but I wanted a veil, so I just took a नेटवाला dupatta, which is आठशे रुपये metre.
हम्म. हम्म.
That is it, bus, that was it. If you get white dupatta, you can always dye it, just a pro tip. After that, त्याच्यानंतर मग अ, आम्ही अ, चैतन्याचा आता आउटफिट शोधायचं संगीतसाठी. हा कन्सर्न वॉज की यार भेटायला हवा.
मॅचिंग पाहिजे आणि हा.
सो मी तो दुपट्टा घेऊन फिरायचो. Finally we found a shop.
हम्म.
मी, माझी फ्रेंड प्रियम आणि चैतन्य, आम्ही बँगलोर मार्केट फुल उलट पालटं घातलं आणि we got a shop, छोटंसं.
परत छोटंसं शॉप.
छोटंसं शॉप, ऑलवेज छोटंसं शॉप.
हां.
तिथं फॅब्रिक भेटला मॅचिंग आणि ह्यांचं लापेल का पिपेल काहीतरी असतं आणि आतलं वेस्ट कोट असतो लाप.
येस. ले काय म्हणतात त्याला? लॅपल, लॅपल म्हणतात. हा, लॅपल.
तर आम्ही त्याचा कॉन्ट्रास्ट कलर घेतला, dark blue, because black was forbidden, लग्नामध्ये नाही घालायचं.
हम्म. हां.
आम्ही ब्लॅक सोबत नव्हतो जाऊ शकत एंगेजमेंटमध्ये, व्हॉटएव्हर.
एंगेजमेंटमध्ये.
तर ते भेटला आम्हाला अँड बोटाय वगैरे आम्ही मस्त कस्टमाइज केलं, बॉर्डर वगैरे, अँड it was done.
हां. आणि Actual मध्ये हे सगळं गुगल केलं होतं आम्ही. गुगल केला होता बोट आहे, हा बोटायचा, हा कट कसा हवेत, correct.
References घेतले आम्ही की बोटाय कसा हवा, तर लॅपल कसं हवं, लॅपलचे कट कसे हवे. If you want something in cheap, जर तुम्हाला काही स्वस्तात हवंय, अगर आपको कुछ चीप में चाहिए, you have to build things from scratch.
Yes.
That's what we did. Luckily, my lehenga I got from street vendor <laughs> because I am not a designer fan. I don't believe in that.
हां.
If I get it, I get it. चैतन्याचं पण आम्ही कापड घेतलं, दोन वेगळे कापड, ते शिवून घेतले <coughs> ते शिवून घेतले आम्ही आणि मग तो आउटफिट असा आमचा तयार झाला.
हां. दोन वेगळे कापड घेतले. दोन नाही, तीन वेगळे कापड घेतले. हा, करेक्ट, तीन.
This was for sangeet.
असा
This
संगीत नाही, एंगेजमेंट.
अरे संगीतला घातला होता तो.
ओके, सॉरी सॉरी सॉरी, संगीतला.
सगळं काय विसरतो? मी तुझी बायको हे विसरला नाहीयेस ना?
<laughs> माझी पाठ दुखते असं बसून. Can we change the camera angle, please? Space ठेवायचे ते कुठे आहे?
हो, आणि तुझ्या तोंडावर अंधार येतो, तुला चालतंय ना? ये बाबा, ये या बाजूला ये.
हा, ठीक आहे, एवढं ठीक आहे. नाही, एवढं ठीक आहे ना.
चेंज करायचं असतं ह्याला. थोडं कॅमेरा ऍडजस्ट कर आता.
इथे कर, इथे सारखं.
वा, Let's go.
So After दिस संगीतचं झालं, बट संगीतच्या पहिले ऑफकोर्स एंगेजमेंट होतं.
Yeah.
Engagement का story is very short because माझ्या मम्मीची साडी होती. मग आता मम्मीचे फोटोज नाही आहेत माझ्याकडे because त्या काळात सी डी होत्या आणि ते सी डी थोडी खराब झाली, तर मला फोटोज नाही भेटले पटकन. सो मम्मीची साडी जी होती ती राणी पिंक होती आणि I am a big fan of pink. I love pink. So I like I will utilize this sari somewhere because ते सूत इतकं सुंदर होतं, ते टच केलं ते इतकं सुंदर होतं. सो I very sure की मला एखाद्या फंक्शनला ही साडी घालायची. I like anyway एंगेजमेंटला टाईम नाही आहे शॉपिंगला and all, why not use mamma sari for
Engagement.
engagement? फक्त मग मला ब्लाऊज हे करायचं आणि चैतन्यावरती ते पिंक सूट, आमचं आर्ग्युमेंट पण थोडंसं झालं होतं की यार तू जर पिंक घातलं तर मी काय घालणार, आणि पिंकला मॅचिंग कलर ह्याच्या टोनला सूट होते का नाही.
मी काय घालणार, बरोबर.
मेक व्हेरी शुअर की तुमचं कलर ते तुमच्या स्किन टोनला सूट होत आहेत का नाही, because फोटोजमध्ये खूप खराब बोललाच कॉम्प्लेक्शनबद्दल, फोटोजमध्ये ते खराब येऊ शकतं.
मी काळा आहे ना थोडा, सावळा.
त्याच्यामुळे safest option was Chaitanya will go with beige मोती कलर.
हां, मोती कलर बेस्ट.
मोती कलरचा कुर्ता बिर्ता इथं मी टाकेल. तो आम्ही पटकन एक उचलला. किती रुपयाला बसला आपल्याला तो?
हजार रुपयाला.
हजार रुपयाला ह्याचा तो बसला. माझी साडी तर फ्री.
थाउजंड रुपीज.
बट मी जेव्हा पुण्याला आले, I took my sari and if you see all my looks, I love monochrome. मला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आवडत नाही, काय काय ठिकाणीच आवडतो, पण मला माझा ब्लाऊज आणि माझी साडी मॅचिंग आहे, मला मोनोक्रोमच लागतं. आणि माझी आणि I have a I have a thing, sari भरलेली असेल तर ब्लाऊज नाही, ब्लाऊज भरलेला असेल तर साडी नाही. एंगेजमेंटची साडी भरलेली नव्हती, सो I made sure माझ्या ब्लाऊजवरती खूप वर्क असणार आहे. सो मी पिंपरी मार्केटला गेले.
ओ,
पिंपरी मार्केटला खूप सारे मॅचिंग सेंटर आहेत. मी मॅचिंग सेंटरला गेले, साडी दाखवली आणि मला पिंक कलरचा बरोबर ब्लाऊजसाठी कापड भेटला. आणि मग मला काय तर शिवायला टाकायचं होतं, वर्कचं काम तर ते करणार. माझ्या ब्लाऊजचा खर्च आला four thousand five hundred. So एक्झॅक्टली, बट मग माझी साडी फ्री होती because ती मम्मीची होती.
एवढा?
सो माझा पूर्ण तो कपड्याचा खर्च फक्त चार हजार पाचशे गेला, कारण साडी घ्यायला गेले असते तर दहा हजार कुठे नाही गेले.
हां.
सो टेक्निकली मी पैसे वाचवले तिथे. सो चार हजार पाचशेमध्ये माझी एंगेजमेंटची साडी झाली असं समजा.
हम्म.
पण चैतन्याचं तर बेज आणि मोती कलरचं प्लेन होतं. सो मग मी
माझं काय, माझा हजार रुपयाचा कुर्ता झाला आणि
माझा तर ब्लाऊज पीसचा कापड होता ना, मला तसंच ह्याची एक ओढणी बनवायची होती.
हां, बरोबर.
आता मी ओढणीसाठी आम्हाला सॅटिनचा कपडा भेटला चमकीला, छान वाटत होता because हा ज्वेलरी वगैरे माझ्या इतकी घालणार नाही.
हां.
मग ह्याच्यामध्ये पण काहीतरी एक वाव फॅक्टर हवं. सो मी आणि माझी फ्रेंड सिद्धी आम्ही गेलो आणि आम्ही ते सॅटिनचा कपडा घेतला. आम्ही त्या बाबाला म्हणलो ओढणी करून घे, तो तो त्याचे दोन हजार एक्स्ट्रा घेणार होता.
<laughs>
त्याच्यामुळे मग आम्ही काय केलं, लेस घेतली, काय ऐंशी शंभर रुपयाची लेस घेतली.
हां.
ते चमके असतात ना टिकल्या, त्याचं पाकिट काय चाळीस पन्नास रुपयाचं घेतलं आणि फॅब्रिकचा ग्लू वीस तीस रुपयाचा घेतला.
हां. सगळं घरी करत बसले आणि
आणि मग मी, तुम्ही बघू शकता इथं माझा एक व्हिडिओ मी टाकेल किंवा ह्याच्यानंतर, की मी ते तसं ते बनवलं त्याचं, अ, अख्खी ओढणी मी आणि सिद्धीने बसून घरामध्ये ह्याची ओढणी बनवली. सो दोन हजाराचा अ, खर्च आमचा एक हजारापर्यंत गेला असेल ह्याची ओढणी.
काय बोलशील?
सो तुझा आउटफिट दोन हजाराचा गेला अप्रॉक्स आणि माझा चार हजार पाचशे.
हां.
असं होतं आमचं एंगेजमेंट आणि संगीत. Now comes the D day, the D day.
<chuckles> The day.
So ह्या ग्रीन साडीसाठी मला खूप रिक्वेस्ट आल्या, खूप रिक्वेस्ट आल्या.
हां.
So green sari I got it from Swamini.
Swamini मधनं नाही घेतली होती तू green sari?
I got it from सा स्वामिनी आणि ज्या बाकीच्या पाच साड्या असतात ना लागतात, त्या पण स्वामिनीमधनं माझ्या आईने घेतल्या मला.
हां. साडी आहे
माझ्याकडे रेफरन्स होता इन्स्टावरती अँड I was like की मला हीच ग्रीन साडी हवी.
हं.
I tell you why.
हां.
मला भरलेला ब्लाऊज करायचा नव्हता. भरलेला ब्लाऊज करायला चार ते पाच हजार जातात. भरलेला ब्लाऊज नंतर तुम्ही नॉर्मल फंक्शन्सला नाही घालू शकत, एक्स्ट्रा ऑर्डिनरी फंक्शन्सला घालू शकता.
हां.
मला नाही आवडत भरलेला blouse. So I made sure की माझी साडीच इतकी भरलेली पाहिजे की मला माझा ब्लाऊज थोडा सटल ठेवायचा आहे आणि जास्त पण भरलेली नाही. शेवटी ब्राईडमध्ये सगळं बॅलन्समध्ये पाहिजे की ज्वेलरी पण तितकीच दिसायला पाहिजे, साडी पण तितकीच, तुमचा शेला पण तितकाच दिसायला पाहिजे आणि तुमचा मेकअप, तुमचं थोबाड, मेन म्हणजे ब्राईड्स, तुमचा face should do the talking.
हां.
लोकांनी असं नाही बोलायला पाहिजे की साडीमुळे तू चांगली दिसते, नाही, तुझ्यामुळे साडी सुंदर दिसती असं बोलायला पाहिजे.
Wow! Oh my God!
So त्याच्यामुळे I made sure की मी माझी स्किन वगैरेची खूप काळजी घेते.
<laughs>
ते स्किन केअर रुटीन I पो मराठी मराठीमध्ये टाकेल मी सून.
हां.
सो मी साडी ती भरलेली मला खूप आवडली आणि हिरवा शालू कधीही सुंदरच दिसतो आपल्या महाराष्ट्रीयन ब्राईडवर.
हां.
तो घेतला, त्याचा नॉर्मल ब्लाऊज मी शिवायला टाकला, त्याचं फक्त बॉर्डर घेतली, नॉर्मल मला गेली त्याची शिलाई नऊशे बाराशे रुपये. साडी गेली मला दहा हजार पाचशे रुपयाला.
दहा हजार पाचशे ना.
आणि त्याच्यावरचा जो आमचा शेला होता त्याची फनी स्टोरी तुला आठवत असेल तर, तो जसा मला हवा तसा भेटतच नव्हता.
हां.
तर माझी मेकअप आर्टिस्ट जी होती तिने मला सजेशन दिलं, तू क्लोवर सेंटरला जा.
हां.
आपण क्लोवर सेंटरला गेलो, तिथं मला एक्झॅक्ट शालू भेटला जो मला फोटोत होता तसा.
ओह! हां, हां, हां. बरं.
बट नंतर मला हिट झालं, शेला खूप भरलेला आहे, साडी भरलेली आहे, डझंट लुक नाईस.
मग आपण काय केलं?
आपण दुसरा शेला घेतला त्याच कलरचा with a little minimal design. मी तिथनं आणि थोडं जास्त मला चमक म्हणजे चमचम चमचम नाही आवडत, शाईन वाला घेतला.
हां, क्लो क्लोवर सेंटरमधनं घेतला.
कितीला बसला आपल्याला तो?
ते मला नाही आठवत आता.
अं, मला वाटतं की तो हजार पर्यंत नाही, दोन हजाराला नेटवाला गेला होता.
हजार दोन हजार. हजार दोन हजार. हां का?
हजार रुपयाला मला तो शेला बसला, दहा हजार पाचशेला मला अ, साडी बसली आणि दोन हजार रुपये मॅक्स टू मॅक्स माझ्या अ, दोन हजार तर गेलीच नाही, बाराशे रुपये माझ्या ब्लाऊजची शिलाई गेली.
साडी.
So total is here. So that that is how my vidhi outfit was prepared.
Yes. चैतन्याचा. आता माझा माझा आउटफिट मी सांगतो ॲक्चुअली, चालेल.
चैतन्याचा विधी आउटफिट
सो माझ्या विधी आउटफिटचं काय झालेलं? अ,
व्लॉग वन पूर्ण अ, लग्नाची शॉपिंग ह्याच्या विधी आउटफिटवर आहे.
<laughs>
व्लॉग वन आमचा पहिला व्लॉग तिथून स्टार्ट झाला होता.
पहिला आयुष्यातला पहिला व्लॉग. हां.
I post
अं, आता तू मला करेक्ट करा जर का माझं चुकत असेल तर. तर मला असा मावळा टाईप लुक करायचं होता, तर ते बाराबंदी आणि दुसरा कुठला असतं एक
फेरेवाला का बाराबंदी बांधणीवाला का काहीतरी बोलत होते, I don't know.
बाराबंद, हा बाराबंदी एक असतो आणि अजून एक कुठला तरी टाईप असतो. आता माझा कुठला आहे तो मला आठवत नाही. बारा I think बाराबंदीच म्हणतात त्याला, पण तुम्ही एकदा कन्फर्म करून घ्या. बाराबंदी, हां फोटो टाकू.
Photo टाकू आम्ही इथं.
बाराबंदी आम्ही सगळीकडे शोधायला लागलो शोधायला लागलो शोधायला लागलो आणि अगेन एका लोकल वेंडरकडेच गेलो मी. परत एकदा लोकल वेंडरकडे गेलो.
त्या दुकानाचं नाव
त्याला केदारमल आहे त्या दुकानाचं नाव, केदारमल, आणि ते लक्ष्मी रोडला आहे आपल्या पुण्यात, लक्ष्मी रोडला.
केदार मल.
सो तिकडे गेलो, तिकडे त्यांना म्हटलं की तुमच्याकडे आउटफिट असेलच ना ट्रायलला वगैरे. त्यांनी दिला आउटफिट ट्रायलला आणि छान बसला एकदम, आणि कापड वगैरे पण छान बसलं. पण आता कम्स the twist. आता ते म्हटलं की तुम्हाला बनवायचं आहे तर मग वेगवेगळे कापडं लागतील त्याला, आणि तो मधला जो पॅच असतो ना बाराबंदीचा हा इकडचा, सो तो मला ग्रीन नको होता. काही काय ह्याच्यामध्ये तो ग्रीन होता, सो मला तो ग्रीन नको होता, म्हणून मी म्हटलं की मला शिवूनच घ्यावा लागेल तो. सो आम्ही तिकडे कापडही बघितलं, पण हे घ्यायला सहाच दिवस होते. सो कापड आम्ही चेक केलं, बाहेरचं कापड वेगळं आहे, मधलं कापड वेगळं आहे. ओके, तर तुम्ही पण ते जरा त्याचं बघा ते कसं आहे, आणि जे म बाहेर लेस कुठली लावायची ते सुद्धा बघा तुम्ही.
इवन लेस कुठली लावायची
ते सगळं तुम्हाला तिथे देतात, तुम्ही फक्त त्यांना सांगा की तुम्हाला काय काय हवं पाहिजे, आणि मॅच नीट करून बघा तुमचं, हां तुमचं विजन क्लिअर पाहिजे.
गोल्डन वगैरे. तुमचं विजन क्लिअर पाहिजे.
मॅच नीट करून बघा. मी दोन्ही कापडं त्यांनी आम्हाला घालून दाखवली, म्हणजे असं वरच्यावर ठेवून दाखवली, दोन्ही एकदम सुंदर मॅच झाली. आणि जो बाहेरची होती ना जी बॉर्डर आणि हे सगळं होतं ना, बाहेरचं कापड जे होतं ना ते फेट्याला मॅच करणार होतं फॉर शुअर. मी म्हटलं मग हाच एकदम फायनल करू. तो झाला फायनल केला आणि तो अराउंड सहा हजार सहाशे का काहीतरी मध्ये हा माझा विधीचा आउटफिट झाला.
अगेन तुम्ही जर नॉर्मल कुठल्या शोरूममध्ये गेला किंवा कुठे गेला तुम्हाला हा दहा हजार मिनिमम बसणार.
हां हां आठ नऊ हजार आरामशीर.
बट आमचं विजन क्लिअर होतं, आम्हाला कापड भेटलं, आम्हाला लेस आम्ही चूज केलं, सगळं केलं, तर ते बनवून बनवून साडेसहा हजारापर्यंत आलं.
हां, आणि नेहमी always go with the local vendors, because एकच दिवस घालायचा असतो तो, एकच दिवस, एवढं लक्षात ठेवा एक.
आमचं ते क्लिअर होतं, एक दिवस घालायचं.
आणि फिटिंग तर चांगलीच करून देतात तुम्हाला, म्हणजे फिटिंग चांगलीच करून घ्या तुमच्या ह्याने.
तुमची बॉडी चांगली बनवा, तुम्हाला फिटिंग चांगलीच बसणार.
हां फिटिंग चांगली होईल. हां ढेरी असली तर ते बसणारच नाही, ते ऑब्व्हियस आहे. आमची त्यावेळेस नव्हती माझी ढेरी,
आणि मग आउटफिट तर ह्याचा अगेन तो झाला, फक्त ह्याचा बेल्ट आणि बॉर्डर माझ्या साडीला मॅचिंग आम्ही लेस घेतली, लेस घेतली होती तुला ती मॅचिंग,
मॅच करायची होती. हम्म. अरे हा तो बेल्टचा मॅच केला, बेल्ट नाही बेल्ट झालेला बच्चे, फक्त साडी राहिली होती,
कारण लेस लेस आम्हाला बरोबर काट काटपदराची लेस असते. पण आता ही जी ओढणी आणि त्यावेळी चंद्रकोर पॅटर्न हा खूप फेमस झाला होता, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा दुकानं फिरलो.
ओढणी. खूप फेमस होता. हा
माझ्या साडीला मॅच होईल अशी चंद्रकोरची साडी आम्ही खूप दिवस लावले त्याला. हे दोन आठवडे आधी लग्नाचे आम्ही आम्ही रिस्क घेतली की नाही, थांबू थांबू शोधतोय शोधतोय शोधतोय, भेटतच नाही भेटतच नाही.
<laughs> हे लग्नाच्या दोन दिवस. हा
आणि बँगलोर pune बँगलोर pune हे आमचं इथं चंद्रकोर पैठणी कोणाला भेटली असती.
हा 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 हा
तिथं मग आम्हाला फायनली एका लोकल
लोकल नाही व्हायचे, ह्याच्यात भेटले आपल्याला द्वारकादास, द्वारकादास आठशे रुपये.
द्वारकादास द्वारकादासमध्ये आम्हाला आठशे रुपयामध्ये ती ओढणी भेटली.
हां.
आणि मग आम्ही जो ज्याने तो ड्रेस करून चंद्रकोर पैठणी भेटली हिरवी मस्त, जसा मला सूट होईल तसा.
चंद्रकोर पैठणी. हां.
हे जे इथं ड्रेस दिला होता त्या त्याच बाबाला दिलं का आपण ओढणी करायला.
नाही नाही, अ, जे फेटेवाला, सलीम फेटे.
हां, ते ते तिथं नंतर येऊ, नंतर येऊ आम्ही.
हं.
सो त्यामुळे मग आम्ही ते एका फेटेवाल्याला दिली, पण आम्हाला आठशे रुपये आणि त्याने काय दोनशे तीनशे रुपये घेतले असेल ना ओढणी करायला. ओढणी करायला ओढणी हां, सो ओढणी हजार रुपयेपर्यंत गेली असं समजा.
सहाशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये. हां हां.
आणि ह्याचा ड्रेस साडेसहा हजार, मॅक्स टू मॅक्स आठ हजारात चैतन्याचं झालं.
हां, साडेसहा, हां, हजार. विधीचा लुक डन.
आणि माझा मॅक्स टू मॅक्स दहा अकरा बारा, मी कॅल्क्युलेशन तर टाकून देईल, जाऊ दे.
हां. हां.
सो आमचा असं झाला हा विधीचा आउटफिट.
ॲब्सोल्युटली.
त्याच्यानंतर मग आमचा वरमाला आउटफिट. नाव ह्याच्यामध्ये असं झालं की एकतर आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये एकच आउटफिट असतो.
वरमाला, येस.
अगेन संगीतला असं घातलं होतं कॉज थोडं काहीतरी वेस्टर्न हवं होतं आणि मला गाऊन कन्सेप्ट नाही आवडत कॉज माझ्या बॉडी टाईपला गाऊन सूट होत नाही. त्याच्यामुळे मग मी lehenga घातला आणि माझं असं की lehenga घालून झाला, lehenga मला पुन्हा घालता येणार नाही, पण ते जर मी साडी घेतली तर आपल्या घरातलं लग्न आपल्या ती साडी नेसता येते आणि रेड lehenga तर तुम्ही कुणाच्याच फंक्शनला नाही घालू शकत, सो तो पडून राहणार.
वाव.
त्याच्यामुळे मग आम्ही गेलो महाराणी स्टोअरला.
हां.
अगेन ते लक्ष्मी रोडला आहे. महाराणी स्टोअरला एका ही दुसरी का तिसरी साडी होती आणि मी तिच्या प्रेमात पडले
हां, येस. इकडे तुम्ही व्हिडिओ बघालच.
because बाकी सगळ्याला माझ्याकडे रेफरन्स होते, मला असंच पाहिजे, मला तसंच पाहिजे.
हां.
या रेड साडीसाठी माझ्याकडे काय रेफरन्स नव्हते.
रेफरन्स नव्हता.
बट त्याने त्याला मी म्हणले की ऐसा कुछ तो दिखाओ जो ब्राइड को सूट हो, जो मेरे को सूट हो और मेरे को शाईन चाहिए.
हम्म. हम्म.
अगेन मला चमक चमक नाही, मला अशी शाईन आवडते.
हम्म.
आणि त्याने ते दाखवले आणि जसं मी ट्राय केलं, आम्ही सगळे, माझी आई, माझी वहिनी, चैतन्य, मी, आम्ही एवढे लोक होतो शॉपिंगला, माझी आजी, आम्ही सगळे प्रेमात पडलो.
<laughs> डायरेक्ट फिक्स.
आणि अगेन ती साडी ही मी मुद्दामून भरलेली घेतली because मग मी त्याचा ब्लाऊज एकदम सिम्पल रेड सॅटिनचा केला, जी खूप चांगला वाटला.
हां.
ते
आणि तो ब्लाऊज पण शिवायला किती रुपये लागले?
तो ब्लाऊज शिवायला मला सेम बाराशे रुपये लागले.
हां, येस.
नऊशे रुपयाचं कापड आणि बाकी लेस बीसचे मला थोडं वरचे लागले आणि ते असतात मुलं. त्याच्यामध्ये असं की मला वेल लावायची होती, तर माझं असं की मला मोनोक्रोम आवडतं, त्याच्यामुळे मग मी सगळं रेड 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 केलं होतं. आम्ही मोनोक्रोम नेट घ्यायला क्लोवर सेंटरला गेलो होतो जेव्हा हे विधीचं घ्यायला गेलो होतो शेला.
करेक्ट करेक्ट. हम्म.
पण मला कुठे ना कुठे वाटलं यार थोडं काहीतरी वेगळं ठेवूयात. आणि मग त्याला बॉर्डर रेड होती, सौभाग्यवती भववाला मंत्र लिहिलं होतं आणि ते गोल्डन कलरचं होतं माझं वेल.
हां. हां.
That is how आमचं विधीचं झालं. आणि ती साडी मला बसली बारा हजाराला, नेट मला बसलं असेल दोन हजाराला.
नेट दोन हजाराला बसले बाबू.
हो, तर नेट थोडं महाग होतं कारण त्याच्या बॉर्डरवरती लिहिलेलं होतं, वर्क होतं ना, तेव्हा बाळा ते, पण तरी चौदा हजारांनी फक्त बाराशे झालं.
हम्म.
पोरी चाळीस चाळीस हजाराच्या घेतात. So I it's a personal win for me. आणि मी ती साडी कधीही कुठेही घालू शकते, मी तो ब्लाऊजही कधीही कुठे घालू शकते. It's not gonna go to waste, so it's worth of every penny.
माझे कपडे नाही घालू शकत परत.
हां, सो चैतन्याचं काय झालं सांग.
माझं काय झालं, सो परत ॲज युजल मला चूज करायला खूप म्हणजे खूप हे लागतं.
टाइम लागतो.
टाइम लागतो, खूप जास्त टाइम लागतो. सो मग मी परत अ, कुठलं दुकान बच्चे आपलं फेमस?
जय हिंद.
जय हिंद. हां, ॲक्च्युली जय हिंद मध्ये बघितलं, ठीक आहे.
मेवार, मेवार म्हणजे जय हिंदच आहे ते.
जय हिंदमध्ये, हां, जय हिंदमध्ये बघितलं. जय हिंदमध्ये बघितल्यानंतर एक आवडला होता. एक आवडल्यानंतर मग आम्ही परत I think फिरलो इकडे तिकडे आणि परत जय हिंदमध्ये गेलो. जय हिंदमध्ये गेलो तर त्याला
जय हिंद मध्ये पण अं, तुला आठवतं, त्याने स्टार्टिंगला चाळीस चाळीस हजाराचे दाखवले आम्हाला.
हां हां वीस वीस तीस तीस हजाराचे दाखवलं.
आमच्या चेहऱ्याकडे बघून वाटतं की we are rich kids, but we are not, we are struggling kids.
We are not, yes. मग त्यांनी आम्हाला वीस तीस हजाराचे दाखवले. तर त्याला आम्ही म्हटलं की नाही, आमच्या बजेटमध्ये दाखवा, because मंगलाष्टकाचा आउटफिट पंधरा वीस पर्यंत पकडू आपण. पण अं, त्यांनी काय केलं, तो बोलला की अं, ठीक आहे, ह्याच्यामध्येच म्हणजे हे वीस तीस हजाराचे आहेत ना, त्याच्यामध्येच तुम्हाला मी एक तशाच पॅटर्नमध्ये एक स्वस्तामध्ये आलंय असं दाखवा म्हणून. आणि त्यांनी दाखवला, एक दोन दाखवलं, त्याच्यामधलं एक लगेच आवडला आम्हाला लगेच.
आणि टू बी व्हेरी ऑनेस्ट,
आणि तो वाटतच नाही नव्हता तो अकरा हजाराचा, साडे अकरा हजाराचा आहे.
तुम्ही कुठल्याही, स्पेशली मुलं, जर तुम्ही कुठल्याही स्टोअरला गेला ना, त्यांनी जेव्हा जेव्हा तुम्हाला शेरवानी दाखवतील ना, आस्क देम की इसमें का एक सस्ता पॅटर्न आहे का?
हां हम्म. हां
कारण जे चाळीस हजाराचं होतं आणि जे दहा हजाराचं होतं त्याच्यामध्ये काही डिफरन्स नव्हता.
ते ते सेम दिसत होता, सेम.
त्याला म्हटलं काय आहे, तर तो म्हणतो कापडाची क्वालिटी. आणि माझ्या डोक्यात आलं, यार तू शेरवानी तुझ्याच तर लग्नात घालणार आहे, तू दुसऱ्याच्या लग्नात, सो कापडाची आणि कोण येऊन असं बघणार आहे, नवरदेव दाखव बरं तुझं कापड.
हा, कापडाची क्वालिटी करून करायचं काय? हा, कापडा.
नो वन डूड. आम्ही we were like की ब्रो खर्च, आणि ते दहा, माझी तरी साडी यूज होणार आहे, पण तू तुझ्या आपल्या पोरांच्या लग्नात घालू शकतो.
हा, माझे ठीक आहे. I think माझा सो माझं शेरवानी अकरा हजाराला गेली. त्याचा फोटो इथं असेलच तिच्या तोंडावर.
ए हा,
<laughs> आणि अ, ओढणी महाग गेली फक्त I think. हा, ओढणी ओढणी नाहीच मिळाले.
ओढणी आम्ही खूप शोधली ऑफलाईन, खूप शोधली, पण मुलांची ओढणी काय माहिती एवढी का महाग होते. आणि मी ट्राय केलं की मुलीची ओढणी सूट होईल का, पण नाही, ते कळून येतो त्याला फेमिनिन टच होता.
हम्म.
बट ठीक आहे, मी काय करणार.
आणि ओढणी घेताना एक लक्षात ठेवा, ओढणीमध्ये पण प्रकार येतात. एकदम अशी पातळवाली पण ओढणी येते.
तुमची ओढणी फक्त इथपर्यंत आली, इथनं तुम्ही लावून फक्त इथपर्यंत आली ना, ते पोरी ते बाईच्या पदर सारखा वाटणार.
बाईच्या पदरासारखं, हा पर्यंत येत आहे.
मेक शुअर तो इथपर्यंत येतो आणि you can wear it like this, like a राजा.
हां, राजा, हां, लक्षात ठेवा ते.
तर अं, ते आम्ही मेक शुअर केलं, तुम्ही पण मेक शुअर करा.
हां, आणि मला मिळतच नव्हती, सो तिकडनंच मला घ्यायला लागलं. सो आउटफिटला लागले I think अकरा हजार, ओढणीला गेले दोन हजार.
चार चार हजाराची ओढणी होती तुझी.
नाही, दोन हजाराची ओढणी होती.
अच्छा, फेटा पकडून चार हजार, सॉरी.
फेटा पकडून ते चार होतं, पण फेटा तिकडनं नाही घेतला.
सो ड्रेस तुझा कितीला गेला
ड्रेस अकरा हजाराला गेला, ओढणी गेली दोन हजाराला.
आणि अं, ओढणी?
ते तेरा हजारात
बारा तेरा. आणि त्याच्यानंतर मग चैतन्याचे फक्त फेटे राहिले होते, कारण त्याची जी ज्वेलरी वगैरे होती ना, ती मी म्हणलं की ती अगेन तू एकदा घाला, पुन्हा नाही घालणार.
फेट राहिले होते. हम्म.
माझ्या भावाच्या लग्नातली ज्वेलरी पडलेली होती, तर ती मी चैतन्य दिली, कॉज मॅच होत होतो त्यांचे कपडे.
हां, अनफॉर्च्युनेटली मी नाही घातली लग्नात.
आणि तो विसरला ती घालायची. बट ठीक आहे, बरं झालं विकत नाही घेतलं ऍटलिस्ट.
<laughs>
पण अं, जे विधीच्या आउटफिट वरती ना त्याला वाघ नखवाला घेतलं होतं मी, ते मला हवं होतं Because Marathi look करायचा होता आणि वाघ नखाशिवाय लुक कसा कम्प्लीट ब्रो.
हां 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 करेक्ट करेक्ट करेक्ट. ते घातलं मी.
मुलांना लक्ष द्या, माळा म्हणजे कुठल्याही अशा माळा घालू नका, आपल्या ट्रेडिशनला सूट होईल असं, जसं वाघ नका वगैरे, तर सिम्पल आपला एक चैन घाला, as simple as that.
<laughs> घालू नका. हां, yes, best, as simple as that.
तर चैतन्य, आपण कुठे गेलो फेटेवाल्याला, फेटे करायला पुण्यामध्ये अगेन.
सलीम सलीम फेटेवाले, सलीम फेटेवाले. आणि पुण्यामध्ये सलीम फेटेवालेच फेमस आहे. त्याच्या व्यतिरिक्त पण अजून आहे, पण I would say की सलीम फेटेवाल्याकडे जावा आणि जरा तुमचे बार्गेनिंग स्किल्स दाखवा, त्यांनी दुसरं कोणाला एवढा डिस्काउंट दिला नाही असं तो बोलला होता. आता माहीत नाही प्रत्येकालाच असं बोललं असेल. पण ठीक आहे या.
सो फेटे कितीला भेटले?
फेटे सगळं, सो प्रत्येक फेटा दोन दोन नाही एक दोन फेटे, एक त्यातला लाल फेटा आहे ना तो अठ्ठावीसशे रुपयाचा आहे आणि जो दुसरा फेटा आहे तो I think पंचवीसशे रुपयाचा.
दोन फेटे ग्रीन कलरचा.
सो सहा हजार तीनशे का सहा हजार, हा सहा हजार तीनशे दोन्ही फेट्यांची किंमत आणि वरती तीनशे रुपये अं, साडी शिवायची. ते साडीचा पल्लू अं, हे का ओढणी शिवायची झालं असतं.
पल्लू, ओढणी शिवायचा. म्हणजे माझ्या घरच्यांनी तर पकडलं होतं की एक एका आउटफिटचं चाळीस पन्नास कुठं नाही गेले, because Because मुलींचं असतं तुम्ही वर्क करता, तुम्ही पॉलिशिंग करता, तुम्ही हे ते, बट माझं डोक्यात होतं की सस्टेनेबल बनने का अपन को वो वापस पहनने का है.
हां.
त्याच्यामुळे टोटल मी इथं असं करतो तरी टाकेल की ब्राईडचा एवढा खर्च झाला, ग्रूमचा एवढा झाला.
Okay.
And that was outfit. जर तुम्हाला अजून आम्ही स्टोअर्सची नावं पण टाकली असेल, तुम्ही पॉज वगैरे करून बघा.
हां, करून बघा बघा.
तुम्हाला अजून काही डाऊट्स असतील, तुम्हाला आमची हेल्प लागली तर सांगा आम्हाला कमेंट्समध्ये.
क्वेश्चन्स आन्सर्स या.
Will try to help you as much as possible.
चोवीस.
ज्वेलरीबद्दल जर बोलायचं झालं, मी सगळ्यावरती आपली नॉर्मलच ज्वेलरी घातली होती जी घालतात.
हां. हम्म.
अगेन जी लाल कलरची साडी होती त्याच्यावरती मला हेवी हवं होतं. I रिवोर माय वहिनीज सेट, जो माझ्या वहिनीच्या लग्नात होता मी तोच घातला, कारण एक सेट दहा हजाराला जातो.
हम्म.
It's not even real सोनं, आणि तो मी पुन्हा एवढा मोठा घालणार केव्हा, त्यामुळे मी माझ्या वहिनीचा पुन्हा घातला. आणि I have no shame in admitting, तुम्ही पैसे ते दुसरीकडे इन्व्हेस्ट करा.
Nice nice. हां.
I know लग्न एकदाच येतं, पण ते फोटोज मध्ये कसं दिसतंय, सुंदर दिसतंय ना, तेच मॅटर करतं ब्रो.
हम्म. हां. आणि आपल्या आपले फोटोज आणि कपडे बघून वाटणार आहे का की हे सगळे म्हणजे एकदम स्वस्तात, मिनिमल स्वस्तात मध्ये केलंय आम्ही सगळ्या गोष्टी.
हा म्हणजे माझा हा आम्ही आम्हाला वाटलं होतं कपड्यांना जास्त, पण नाही. मी म्हणलं मी त्याचे पैसे मेकअप मेकअप आर्टिस्ट मध्ये टाकेल किंवा फोटोग्राफर किंवा जेवणामध्ये टाकू बाई लग्नाच्या.
हा, जेवणामध्ये मेन तर जेवणात असतं.
सो हे सगळं होतं. आणि एक ज्वेलरी खूप एक्स्ट्रा ऑर्डिनरी होती ज्याच्याबद्दल पण मला खूप जणांनी विचारलं. On my sangeet outfit, the thing that I wore, तर ते वेगळं प्रकारचं एक आर्ट असतं, ते खूप नाजूक असतं. ते लोक जे रेझिन आर्ट वगैरे करतात ते लोक बनवतात, मला माहीत नाही त्याला काय बोलतात. मी I came across it. खूप लोक ते हळदीमध्ये तुम्ही ते यूज करू शकता, instead of floral jewellery you can wear that, or तुम्ही जसं मी संगीतला घातलं तसे घालू शकता. तिथे पण मी त्या मुलीसोबत बसले, तिला ती शेडिंग करून मला एक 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 फोटो पाठवते की ये शेड चलेगा क्या, ये शेड चलेगा क्या. आणि मी इतकं तिथं लक्ष दिलं because ते राजस्थानवरनं येणार होतं. I had no contact.
O.
मी इंस्टाग्रामवरनं शोधलं होतं, तिचं हँडल आहे molten metal, I mention it somewhere here. आणि तिच्याकडनं मी ते कोण घेतलं हात बंदे, because again एंगेजमेंटला हातावरती फोकस असतो, त्यामुळे मी ते नीट कोण घेतलं हे हे because lehenga होता, so I I wanted to do something with my hair ज्याला वेळ लागेल.
हम्म.
खूप मिनिमल गोष्टी असतात, do your research, कंटाळा येईल पण हे मोमेंट पुन्हा येणार नाही.
नाही. हा.
आणि जर अजून रिसर्च केला, शोधून काढलं तर तुम्हाला तेही सोसत.
हा.
सो फक्त मला असं वाटतं माझा सर्वात जास्त खर्च ते मोल्टन मेटल त्या ज्वेलरीमध्ये झाला, कारण ते अख्खा सेट गळ्यातला, कानातला, हे आणि हे पाच हजारापर्यंत गेला माझा.
ओ.
बट ते रियुजेबल आहे. अगेन, मी ते नंतर कुठल्याही फंक्शनला किंवा कोणाच्याही लग्नात मी ते घालू शकते. It's beautiful. किंवा मी कोणी माझ्याकडनं ते बॉरो करू शकतो bro.
Okay.
So yeah, I think that is it.
For our engagement आणि लग्नाचा
आउटफिटवाला व्हिडिओ. तुम्हाला काही डाऊट असेल, प्लीज आम्हाला विचारा.
क्वेश्चन आन्सर्स, क्वेश्चन्स विचारा कमेंट्समध्ये आणि आम्ही त्याची उत्तर देऊ.
येस येस आणि I think that is it.
Like, share and subscribe.
Subscribe.